अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गजानन विजय ग्रंथ अध्याय दुसरा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. जय जय अज अजिता सर्वेश्वरा, हे चंद्रभागा तटविहारा, पूर्णब्रह्मा रुक्मिणीवरा, दीनबंधो पाहि माम. तुझ्या वात्सल्या वाचून अवघेच देव आहे क्षीण. कुडी माझी नसल्या प्राण कोण विचारी मढ्याते. सरोवराची दिव्य शोभा तोयामुळे पद्मनाभा. रसभरित आतला गाभा टरफला ते महत्त्व आणि. तुझी कृपा त्याचपरी शरणागता ते समर्थ करी. पापतापदैन्य वारी हेच आहे मागणे. मागले अध्यायी झाले कथन समर्थ गेले निघून. तेणे बंकटलाला लागून हुरहुर वाटू लागली. गोड न लागे अन्नपाणी समर्थांचा ध्यास मनी. न हाले दृष्टीपासुनी गजाननाचे रूप ते. जिकडे पहावे तिकडे भास होऊ लागला त्याचा खास. याचे नाव श्रोते ध्यास उग्या नसती पोरचेष्टा. चुकलेल्या धेनूची वत्सशुद्धी करी साची. तैसी बंकटलालाची स्थिती झाली विबुध हो. हे हितगुज सांगावया जागा नव्हती कोठे तया. वडिलापासी बोलावया छाती त्याची होईना. ऐशा रीती चित्ती भले विचाराचे काहूर झाले. शेगाव अवघे धुंडाळिले परी न पत्ता लागला. घरी येता वडील पुसती भवानी राम सन्मती. बाळा तुझे आज वृत्ती का रे झाली चंचळ. चित्ती उत्साह दिसेना वदनी दिसे म्लानपणा. ऐशा असह्य यातना होती कशाच्या सांग मज. तू पोऱ्या तरणा ज्वान नाही कशाची तुला वान. ऐसे साच असून चिंतातुर दिसतोसी. किंवा शरीरी काही व्याधी होतसे ती सांग आधी. चोरून पुत्र ठेवीन कधी गोष्ट कोणती पित्याला. काही तरी सांगून केले पित्याचे समाधान. पुन्हा शोधा कारण फिरू लागला शेगावी. बंकटलालाचे शेजारी एक होते सदाचारी. घरी होती जमेदारी परी अभिमान नसे त्याचा. ते देशमुख रामाजीपंत वयाने वृद्ध अत्यंत. बंकटलालाने इत्यंभूत हकीकत त्यांना निवेदली. ते बोलले बंकटलाला तुझा वृत्तांत मी ऐकिला. तू जो पुरुष कथिसी मला तो योगी असावा कोणीतरी. योग्यावाचून ऐशा क्रिया मिळती न कोठे पाहावया. पूर्वसुकृतावाचूनिया होणे न दर्शन अशाचे. तू घेतले दर्शन जन्म तुझा धन्य धन्य. भेटता ते तुज लागून ने मलाही दर्शना. ऐशा स्थितीत दिवस चार गेले निघून साचार. बंकटलालासी तीळभर विसर न पडे तयाचा. गोविंदबुवा टाकळीकर होते एक कीर्तनकार. ज्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्नचित्त होतसे. लौकिक यांचा वऱ्हाडात होता मोठ्या प्रमाणात.
ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी. शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी. धावो लागल्या नरनारी कीर्तन ऐकावया कारणे. बंकटलालही तेथे आला कीर्तन श्रवणासाठी भला. मध्ये शिंपी भेटला पीतांबर नाम ज्याचे. हा शिंपी पीतांबर भोळा भाविक होता फार. त्यासी समर्थांचा समाचार बंकटलाले कथन केला. दोघे कीर्तना चालले तो अवचित समर्थ पाहिले. मागल्या बाजूस बैसलेले फरसावरी तेधवा. मग कशाचे कीर्तन गेले अभयता धावून. जेवी द्रव्य घटा ते पाहून कृपण जाय हापापुनी. वा चातका ते स्वातिघन वा मोरासी मेघदर्शन. किंवा तो रोहिणी रमण चकोर पाहता आनंदे. तैसे अभयतांसी झाले दूर उभे राहिले. विनयाने बोलू लागले काही आणू का खावया. महाराज बोलले त्यावरी तुला गरज असेल जरी. आण झुणका भाकरी माळिणीच्या सदनातून. बंकटलाले सत्वरी चून अर्धी भाकरी आणून ठेविली हातावरी तया योगेश्वराच्या. चून भाकरी खात खात वदले पीतांबरासी समर्थ. जा जाऊनी ओढ्याप्रत तुंबा भरुनी आण पाणी. पीतांबर बोले गुरुराया ओढ्यास पाणी अल्प सदया. पाण्यात तुंबा बुडावया मुळी नाही अवसर. इतके असून ते पाणी खराब केले गुरांनी. तेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही पिण्याच्या योग्य ते. मर्जी असल्या दुसरीकडून पाणी आणितो तुंबा भरून. तै बोलले गजानन दुसरे पाणी आम्हा नको. नाल्याचेच आण पाणी आत तुंबा बुडवोनी. उगीच ओंजळी ओंजळींनी तुंब्यात पाणी भरू नको. तुंबा घेऊन पीतांबर तात्काळ गेला नाल्यावर. तुंबा भरेल ऐसे नीर कोठे न त्याने पाहिले. तळवे पदाचे भिजतील इतकेच तेथे होते जल. करून हाताची ओंजळ तुंब्यात पाणी भरणे नसे. ऐसी झाली आडविहीर चिंतावला पीतांबर. हिया करून अखेर तुंबे स्पर्श केला जला. तो ऐसे झाले अघटित तुंबा ठेवावा जेथ जेथ. तो बुडे तेथ तेथ खडका पडून ओढ्याला. नाल्याचे घाण जीवन तुंब्यात स्फटिका समान. आले तैसे पाहून शिंपी चित्ती चकित झाला. तो म्हणे ही ऐशी स्थिती की आज झाली निश्चिती. ती योगेश्वराची साथ शक्ती संशय येथे धरणे नको. तुंबा आणून ठेविला योगेश्वराचे सान्निध्याला. त्याचा समर्थे स्वीकार केला झुणका भाकर सेविल्यावर. बंकटलालासी सुपारी मागिते झाले साक्षात्कारी. अरे माळिणीच्या भाकरीवरी माझी सेवा करितोस का? काढ सुपारी खिशातून फोडोन देई मज कारण. ते ऐकता समाधान बंकटलालास झाले बहु. सुपारीच्या बरोबरी दोन पैसे हातावरी ठेविता झाला व्याघ्रांबरी दुदंडी तांब्याचे. खंडू दुदंडी व्याघ्रांबरी ही मुसलमानी नाणी सारी चालत होती व्यवहारी तया वऱ्हाड प्रांतात. पैशाप्रती पाहून महाराज बोलले हासून काय व्यापारी समजून मजला तू हे अर्पिसी. हे नाणे तुमचे व्यवहारी मला न त्याची जरुरी. भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहतसे. ते तुझ्या जवळ होते म्हणून भेटलो पुन्हा तुते. याचा विचार चित्ताते करी म्हणजे कळेल. जा आता कीर्तन दोघे जाऊन करा श्रवण. मी लिंबापाशी बसून कथा त्याची ऐकतो. दोघे कीर्तनाप्रती आले. महाराज लिंबापाशी बैसले. गोविंदबुवांचे सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणासी भागवतीचा घेतला होता एक साचा. श्लोक एकादश स्कंधाचा हंसगीतामधील. बुवांनी पूर्वार्ध विशद केले त्याचा उत्तरार्ध समर्थ वदले. ते ऐकून गोटाळले गोविंदबुवा मनात. हा उत्तरार्ध वदणारा पुरुष अधिकारी दिसतो खरा. जात्या घेऊन मंदिरा या हो कीर्तन श्रवणास. बंकटलाल पीतांबर आणिक मंडळी निघाली इतर. समर्थांसी साचार कीर्तनासी आणावया. केली विनंती अवघ्यांनी श्रोते अति विनयांनी. परी बसल्या जागेपासुनी मुळी न महाराज हलले हो. गोविंदबुवा अखेर येऊन जोडिते झाले कर. कृपा करावी एकवार चला शिवाच्या मंदिरी. तुम्ही साक्षात शंकर बरे न बसणे बाहेर. धन्यावाचून मंदिर शून्य साच समर्था. पूर्वजन्मीचे पुण्य भले माझे आज उदेले. म्हणून हे दृष्टी पडले साक्षात चरण शिवाचे. कीर्तनाची फलप्राप्ती झाली आज मजप्रती. वेळ न करा गुरुमूर्ती चला मंदिरी माझ्यासवे. ऐसे गोविंदबुवा बोलला. समर्थ वदले तत्त्वता. ठेवी एक वाक्यता भाषणी गोविंदा लवमात्र. तू इतक्यात प्रतिपादिले अवघे ईश्वर व्यापिले. आत बाहेर काही न उरले मग हा ऐसा हट्ट का? जे जे जयाने सांगावे ते ते त्याने आचरावे. शब्दच्छालासी न करावे साधकाने केव्हाही. भागवताचा श्लोक सांगसी आणि त्याच्या विरुद्ध वागसी. कथेकऱ्यांची रीत ऐसी बरवी नव्हे गोविंदा. पोटभऱ्या कथेकरी तू न व्हावे भूमीवरी. जा कीर्तन समाप्त करी मी येथून ऐकितो. बुवा कीर्तनी परत आले. गर्जून अवघ्या बोलले. तुमच्या शेगावी अमोल आले रत्न हे त्या सांभाळा. हे न शेगाव राहिले पंढरपूर खचित झाले. चालते बोलते येथ आले साक्षात हे पांडुरंग. याची तरतूद ठेवावी सेवा याची करावी. याची आज्ञा मानावी वेदवाक्यापरी हो. तरीच तुमचे कल्याण होईल निःसंशय करून. अनायसे हे निधान जोडले त्या दौडू नका. कीर्तन अवघे सांग झाले. लोक आपुल्या घरा गेले. बंकटलाल घरी आले चित्त हर्ष मावेना. आपल्या सन्माननीय पित्यासी हकीकत कथिली प्रेमेसी. बाबा आपुल्या घरासी गजानन आणा हो. पुत्राने जे कथन केले ते भवानीरामे ऐकिले. आणि प्रेमे ऐसे वदले तूच ये त्या घेऊन. पित्याची मिळाली संमती बंकटलाल हर्ष अति. म्हणे कधी भेटेल गुरुमूर्ती मजला सदनी आणावया.
पुढे माणिक चौकात चौथे दिवशी सद्गुरुनाथ भेटले बंकटलाला प्रत अस्तमानाचे समयाला. दिनपती अस्ता गेला इकडे बोधसूर्य उदेला माणिक चौक प्राचीला बंकटलालाच्या भाग्याने. गुराखी घेऊन धेनूस येऊ लागले ग्रामास समर्थांच्या आसपास गायी जमू लागल्या. त्या वाटेल नंदसुत आला येथ साक्षात वृक्षावरी करितात पक्षी किलकिलाट आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करीती खरी अशा वेळी आला घरी घेऊन बंकट महाराजा. त्याने मूर्ती पाहताक्षणी अति आनंद झाला मनी नमन साष्टांग केले चरणी पाटावरी बैसविले. आणि विनविले जोडून हात काही भोजन करा येथ तुम्ही साक्षात पार्वतीकांत प्रदोषवेळी आला या. शिव आराधन प्रदोषकाली घडेल तो भाग्यशाली ऐसी आहे ऐकिली स्कंदपुराणी गोष्ट म्या. ऐसे म्हणून आणिले बेलपत्र तात्काळ भले समर्थांच्या ठेविले परमभक्तीने मस्तकी. करा येथ भोजन ऐसे गेलो बोलून परी स्वयंपाका कारण अवधी आहे काहीसा. स्वयंपाक होईपर्यंत हे न थांबले जरी येथ तरी प्रदोषकाली पार्वतीकांत गेला उपासी घरातुनी. त्यास करू कैसी तोड ऐसे संकट पडले जड जनसमुदाय प्रचंड जमला मौज पाहावया. विचार केला अखेरी दुपारच्या पुऱ्या आहेत घरी त्याच ठेवूनी तबकावरी पुढे ठेवू समर्थांच्या. ते अवघेच जाणती कपट नाही माझ्या चित्ती भावे भेटतो उमापती ऐसी आहे सिद्धांत. मी शिळे आवर्जून यास घालीत नाही अन्न शिवाय पक्क्या रसोई कारण शिळे म्हणणे उचित नसे. सांगितल्याप्रमाणे तयारी तात्काळ त्याने केली खरी आणून ठेविले समोरी तबक एक समर्थांच्या. पुऱ्या बदाम खारका केळी मोसंबी मुळे देखा भालाप्रती लाविला बुका कंठी घातिला पुष्पहार. गुरुमूर्ती प्रसन्नचित्ते अवघे झाले सेविते जे जे पडले पात्राते ते ते खाती भराभरा. उदर सुमारे तीन शेर अन्न साठविले साचार तेथेच राहिले रात्रभर श्री गजानन महाराज. बंकटलाले दुसरे दिवशी मंगलस्नान समर्थांसी घातले असे अतिहर्षी तो न थाट वर्णवे. करी सुमारे शंभर उष्णोदकांचा साचार पाणी घालिती नारी नर मन मानेल ऐशा रीती. कुणी शिकेकाई लाविती कुणी साबण घेऊन हाती समर्थ्या ते घासिती पदकमळ आवडीने. कोणी दवना कोणी हिना कोणी चमेली तेल जाना कोणी बेलियाच्या मर्दना करू लागले निजहस्ते. अंगरांग नाना परी त्यांचे वर्णन कोण करी बंकटलालाचिया घरी उणे नव्हते कशाचे ते. स्नानविधी संपला पीतांबर तो नेसविला अति सन्माने बैसविला योगिराज गादीवरी. गंध केशरी गळ्यात हार नाना परी कोणी तुळशी मंजरी वाहू लागले शिरावर.
नैवेद्य नाना परीचे झाले समर्थार्पण साचे. भाग्य त्या बंकटलालाचे खचित आले उदयाला. ते बंकटलालाचे घर झाले द्वारका साचार. तया दिनी सोमवार वार शिवाचा होता तो. अवघ्या मंडळींनी आपुले मनोरथ ते पूर्ण केले. एक मात्र त्यातून उरले इच्छाराम शेटजी. हा चुलत बंधू बंकटाचा होता भाविक मनाचा. भक्त असे शंकराचा त्यासी ऐसे वाटले. आज आहे सोमवार मसी उपास साचार. घरा प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेच की. त्याची पूजा अस्तमानी यथासांग करोनी. करू पारणा ऐसी मनी इच्छा त्याने धरली असे. तो झाला अस्तमान मावळलासे नारायण. इच्छारामे केले स्नान प्रदोषवेळा लक्षुनी. पूजासाहित्य घेऊनी साधू जे का गजानन. त्याचे केले पूजन परमप्रेमे करुनी. आणि विनंती केली वरी झाले आपले दुपारी. आपले ते भोजन जरी परी आता काही खावे. आपण जेवल्या वाचून मी नाही घेणार अन्न. आहे मजला उपोषण सोमवारचे गुरुराया. अवघ्या भक्तांचा हेत पुरला माझा मात्र राहिला. तो पाहिजे पुरविला तुम्ही कृपा करून. जन कुतूहल दृष्टीने पाहू लागले तयास्थानी. इच्छाराम तो घेऊनी नैवेद्य आला परातीत. आंबेमोहर तांदळांचा दोन मुठी भातसाचा. नानाविध पक्वान्नाचा थाट केला तयाने. जिलबी राघवदास मोतीचूर करंज्या अनारसे घीवर. शाखांचे नाना प्रकार वर्णन करावे कोठवरी. अगणित चटण्या कोशिंबिरी वडगा दह्याचा शेजारी. तुपाची ती वाटी खरी आदनाच्या सव्यभागा. चार मनुष्याचे अन्न ऐसा नैवेद्य परिपूर्ण. समर्थापुढे आणून ठेविला इच्छारामाने. पाहून त्या नैवेद्यासी महाराज बोलले आपणासी. खातो खातो अहर्निशी ऐसे बोलसी गणप्या. खा हे आता अवघे अन्न अघोऱ्या न करी अनमान. पाहो आले अवघे जन तुझ्या अघोर वृत्तीला. महाराज भोजना बैसले अन्न अवघे पार केले. पात्री न काही ठेविले मीठ निंबू तेही पहा. आग्रहाचा प्रकार काय होतो अखेर. हे दावण्या साचार कौतुक केले गुरुवरे. खणानून उलटी झाली खाल्ल्या अन्नाची ती भली. ऐसीच गोष्ट होती केली श्रीरामदासे एकदा. खरीची झाली वासना रामदासचिया मना. तिची खोड मोडण्या जाना आकंड खीर प्याले की. उलटी होता परत ती भक्षू लागले सद्गुरुनाथ. श्रीरामदास स्वामी समर्थ वासनेची जिंकावया. तैसे लोकाग्रहाला घालावसी शीघ्र आळा. हा उलटीचा प्रकार केला अंगी बळ असोनिया. सत्पुरुषाचे आचरण पुढील पिढीला साधन. होते करायास रक्षण निसर्गाच्या धर्माचे. तेच समर्थे येथे केले लोकालागी सुचविले. आग्रह करणे न चांगले तो विपरीत फळ देई. असो उलटी झाल्यावरी जागा केली साफ सारी. नेऊन बैसविले पहिल्यापरी स्नान घालून महाराजा. नरनारी दर्शन घेती महाराजांची आनंदवृत्ती. तो भजन करण्याप्रती दिंड्या आल्या दोन तेथ.
आवाज ज्यांचे सुस्वर खडे पहाडी मनोहर. विठ्ठलाचा नामगजर करू लागले आवडीने. इकडे महाराज आसनी होते ते वदले वदनी. भजनाचिया मिशांनी गणगण गणात बोते. हेच सर्वथा त्यांचे भजन करीती चिटक्या वाजवून. ऐसा झाला आनंद जाण रात्रभरी ते ठाया. गणगण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून. लोकांनी दिले अभिधान गजानन हे तयाला. जो स्वयंमेव ब्रह्म झाला नावरूप कोठून त्याला. नावरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास. असती भाती प्रिया ठायी योगेश्वर निमग्न राही. त्या आनंदे न वर्णवे काही त्याची उपमा त्यालाच असे. आषाढीसी पंढरपूर वा सिंहस्थी गोदातीर. वा कुंभमेळ्यासी साचार गर्दी होते हरिद्वारी. त्या परी शेगावात बंकटलालाच्या घरात. लांबलांबून असंख्यात जन येती दर्शना. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण. निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले. त्याचे वचन गोदातीर आनंद हा हरिद्वार. गजबजले शेगाव नगर सदन राऊळ बंकटाचे. जो ब्रह्मपदा पोचला जात कोठून उरली त्याला. सूर्याचिया प्रकाशाला अवघेच आहे सारखे.
नित्य यात्रा नवी येई समाराधना होती पाही. त्या ते वर्णिता शेषही थकून जाईल निःसंशय. तेथे माझा पाड कोण मी कीटका समान. अवघे वदे गजानन निमित्त करून माझ्या मुखा. समर्थांची दिनचर्या सांगतो थोडी या ठाया. अगाध त्यांचे चरित्र गाया मज पामरा मती नसे. कधी करावे मंगलस्नान कधी हाहाड जाऊन. कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाचे. त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एकसाचा. प्रकार वायूच्या गतीचा न ये ठरविता कोणासी. चिलमीवरी प्रेम भारी ती लागे वरच्यावरी. नव्हती आसक्ती तिच्यावरी ते केवळ कौतुक. असो आता पुढील अध्याया भाव ठेवा ऐकावया. आली पर्वणी साधावया वेळ करू नका हो. हे श्री गजानन चरित्र आदर्श होवो भाविकाप्रत. हेच विनवी जोडून हात दासगणू ईशाते. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य द्वितीयोऽध्यायः समाप्तः.